आज दिनांक 12 या रोजी छायाबाई राजकुमार मादळे या माऊलींचं अल्पसाचा आजारानं 11 तारखेला दुःखद निधन झालं व आज 12 तारखे दिवशी त्यांची अंत्यविधी करण्यात आली. अंत्यविधी करत असताना जे पाहुणे मंडळीनं आयरीरूपी कपडे भेट आणली होती, ते न जाळता आम्ही रोटी कपडा बँक इथं आणून दिले आहोत, जेणेकरून हे कपडे गरजू लोकांपर्यंत पोहोचावे हे आमचा उद्देश आहे. कारण की पाहुणे मंडळीमध्ये जर कपडे आहेररूपी घालत नसेल कपडे, तर ते रोटी कपडा बँक या ठिकाणी आणून द्यावं अशी विनंती करतो. जय भीम.